चला जेवणाचं ताट तयार करते मी. आहे तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सुक्कं चिकन आणि भात आहे आपला इंद्रायणी भात आहे, ज्वारीची भाकरी आहे आणि नॉनव्हेज म्हटल्यावर लिंबू आणि कांदा हवाच. ते कांदा आणि लिंबू. पांढरा तांबडा रस्सा बनवण्यासाठी मी घेतले आहे अर्धा किलो मटण आणि मी टाकते त्यात थोडंसं अर्धा चमचा मीठ. तर पांढरा तांबडा रस्सा बनवायचा आपल्याला, तर ह्याच्यात अगदी थोडीशी हळद टाकायची आपल्याला. तर मी आता हे मिक्स करून घेते आणि फोडणीला टाकते. तर चला बनवूया आपण पांढरा तांबडा रस्सा. तर फोडणीसाठी मी तेल टाकलेलं आहे आणि आता आपण टाकूया तेजपत्ता, दोन ते तीन लवंग, दालचिनी, मिरी आणि टाकूया आपण फोडणीमध्ये. आता तेल चांगलंच तापलेलं आहे. आता मी टाकते लगेच त्याच्यावर कांदा. कांदा परतून घेऊया. कांदा आपला परतून झाला आहे. आता मी टाकते मटण. मटण आपलं परतून झालेलं आहे. आता मी त्याच्यावर ठेवते झाकण. तर ताट ठेवले मी आणि त्याच्यावर ओतते पाणी आणि ह्याला चांगलं शिजू द्यायचं वाफेवर आणि नंतर हे पाणी गरम होईल तेच पाणी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर पाणी आपले हे गरम झालेले आहे, आपण याच्यात घालूया आणि पुन्हा एक ग्लास त्याच्यावर गरम करून त्याच्यावर ठेवूया पाणी आणि ते घालून मी पाच ते सहा शिट्ट्या काढणार आहे. मटण आपलं शिजत घातलेलं आहे. तर आता मसाल्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते मी दाखवते. तर मी हे आले लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आपल्याला तीन ठिकाणी वापरायचे, तांबड्या रस्स्यासाठी, पांढऱ्या रस्स्यासाठी आणि सुक्यासाठी. तर सुक्कं मी मटण बनवणार नाही, कारण चिकन बनवणार आहे, मुलं माझे खात नाहीत मटण, त्यांच्यासाठी सुक्कं चिकन बनवणार आहे. तर मी एक नारळ घेतला ओला, तर अर्धा मी आता तांबड्या रस्स्यासाठी घेतलेला आहे. हे दोन ते तीन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि पांढऱ्या रस्स्यासाठी मी ह्याचं जे साल असते आपली ह्याची ते काढून घेतलेले आहे आणि हे दहा ते बारा काजू आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तीळ, एक चमचा खसखस असं मी भिजत घातलेलं आहे, त्याचंसुद्धा आपण वाटण करून घेणार आहोत. आणि गरम मसाल्यामध्ये तांबड्या रस्स्यासाठी दोन चमचे धने, एक चमचा तीळ घेतलेला आहे, तीन ते चार लवंगा, दालचिनी, मिरी, एक मोठी वेलची घेतलेली आहे, स्टार फूल घेतलेलं आहे. तर आता हे सर्व मसाले मी भाजून घेणार आहे आणि हे खोबऱ्याचा रस काढून घेणार आहे. त्याला बारीक करून रस काढून घेणार आहे पांढऱ्या रस्स्यासाठी. आणि ह्याचीही पेस्ट करून घेणार आहे, काजू, तीळ आणि खसखस. तर आता मी मसाले भाजायला घेते. कांदा भाजून घेऊ आपण थोड्याशा तेलावर. आता याला आपण जास्त परतवायचं नाही, म्हणजे काळपट करायचं नाही, थोडंसं ट्रान्सपरंट होईल तोपर्यंतच परतून घ्यायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचं आहे त्याला. तरी चालेल. कांदा आपला परतून घेतलेला आहे. आता हे खोबरेही आपण परतून घेऊया. त्याला पण आपण जास्त करपवायचं नाही, म्हणजे लालसर वगैरे करायचं नाही, कारण आपल्याला त्याचा तांबडा रस्सा बनवायचा. धने, जिरे आणि गरम मसाला आपण भाजून घेतलेला आहे. जिरे मगाशी मी सांगायचे विसरले, पण जिरे पण घातलेले आहे थोडेसे. तर आता थोडासा कच्चापणा घालून फक्त परतून घ्यायचं आहे. मी गॅस बंद करते. मसाला आपला थंड होतोय तोपर्यंत आपण करून घेतलं आहे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे पांढऱ्या रस्स्यासाठी, तर ते बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याचा आता दूध काढून घ्यायचं आपल्याला. नारळाचं दूध आपलं काढून झालेलं आहे. आता आपण वाटण वाटून घेऊया. काजू, खसखस आणि तीळ त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे वाटण आपलं थंड झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून. त्यातल्या तांबड्या रस्स्यासाठी आपण वाटण तयार करूया. याच्यात मी कुठेही कोथिंबीर किंवा मिरचीचा वापर केलेला नाही, कारण आपल्याला तांबडा रस्सा बनवायचा आहे. मटण आपलं शिजलेलं आहे, तर आपल्याला स्टॉक काढायचा आहे. त्यासाठी मी दोन ग्लास उकळतं पाणी घेतलेलं आहे करून, ते मी याच्यात ओतते. आणि याच्यातलं आता पांढऱ्या रस्स्यासाठी मी थोडंसं आपल्याला स्टॉक काढून घेते, म्हणजे रस्सा काढून घेते. पांढऱ्या रस्स्यासाठी आपण स्टॉक काढून घेतलेला आहे. तर आता आपण फोडणी देऊया. फोडणीमध्ये आपण दोन ते चार लवंगा, चार मिरी आणि थोडंसं दालचिनीचं तुकडं टाकलेलं आहे, तेलावर टाकूया. तर ते उडण्यापूर्वीच आपण याच्यावर टाकूया आलं लसूण पेस्ट. तिखट होणार नाही त्याच्यामुळे मी एक पोपटी मिरची टाकलेली आहे. तर त्याच्यावर टाकूया आपण ही पेस्ट, काजू, तीळ आणि खसखसची, तीही छान परतून घेऊया.
पेस्ट आपली परतून झाली. आता आपण ओतूया त्याच्यावर स्टॉक, मटनचा स्टॉक होतो. आता आपण ह्याच्यावर घालूया नारळाचं दूध. आणि नारळाचं दूध घातलं की आपण सतत ढवळत राहावे, कारण कधी कधी दूध फुटण्याची शक्यता असते नारळाच्या दुधाची, त्याच्यामुळे असं ढवळत राहायचं. पांढरा रस्सा आपला तयार आहे. त्याच्यावर मी थोडीशी टाकले काळी मिरी पावडर, कारण तिखट काहीच नसतं तो म्हणून. आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर शेवटी मी मीठ टाकणार आहे. तर आपला पांढरा रस्सा तयार आहे. आता मी बनवते तांबडा रस्सा. तेल घातले आता मी तेलावर घालते आलं लसूण पेस्ट, परतून घेऊया. काजू पेस्ट आहे थोडीशी उरलेली, तीही मी घालते याच्यावर. आता वाटण घालते. तर वाटण आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाला आपला परतून झालेला आहे. आता मी काश्मीरी मिरची पावडर टाकते एक चमचा, आणि आपला घरातला मसाला आहे तो टाकते तीन चमचे. मग ते परतून घेऊया. मसाला आपला परतून झालेले आहे, तेल सुटले आहे. आता आपण त्याच्यावर टाकूया मटणाचा रस्सा. तांबडा रस्सा तयार होत आले. तर मी त्यात चवीनुसार मीठ टाकते. शिजताना आपण थोडंसं मीठ टाकलेलं, तर हे चवीप्रमाणे आपल्याला लागेल तसं मीठ टाकायचं. आता हे जसं जसं उकळत जाईल तसं त्याचा रंग तांबडा होत जाईल. तरी त्यावर छान आलेले तांबडी. तर पांढरा रस्सा आपला कोमट झालेला आहे. आता मी त्याच्यात टाकते मीठ, चवीनुसार मीठ घालावे. आता हे कोमट झाल्यावर मीठ टाकण्याचं कारण कधी नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते, म्हणून तो कोमट झाल्यावरच मीठ टाकावे. तर आपला पांढरा रस्साही तयार आहे. मस्त पांढरा तांबडा रस्सा, सुकं चिकन आणि टमटमीत फुगलेली ज्वारीची भाकरी. तांबडा रस्सा आपला तयार आहे. तर थोडीशी टाकते कोथिंबीर. पांढऱ्या रस्स्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. पांढऱ्या रस्स्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया.
तर संडे स्पेशलमध्ये आज बनवलं आहे मी कोल्हापुरी खास पांढरा तांबडा रस्सा. तर ही माझी रेसिपी जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.